धर्मेंद्र शेंडगे, राहणार डफळापूर. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक मुलींची शाळा नंबर दोन डफळापूर. मी आता सहावीची विद्यार्थिनी आहे. माझ्या कथेचे नाव आहे द्रोणाचार्याचा शिष्य एकलव्य. ही कथा आहे महाभारतातील. एकदा काय झालं, पांडवांचे आणि कौरवांचे गुरु गुरु द्रोणाचार्य हे पांडवांना आणि कौरवांना घेऊन एका अरण्यातून जात होते. अरण्यातून जाता जाता कुठून तरी एक कुत्रा त्यांच्या समोर आला. तो कुत्रा सर्व मंडळीकडे बघून जोरजोरात भुंकायला लागला. कुत्राच तो, त्याच्याकडे कोणी लक्ष दिले नाही. पण थोड्या वेळाने मात्र त्याच्या भुंकण्याचा खूप त्रास होऊ लागला. तेवढ्यात कुठून तरी सरसर बाण आले आणि त्या बाणाने कुत्र्याचे तोंड जखडले गेले. कुत्र्याचे तोंड बंद झाले. कुठून आले हे बाण? कोणी सोडले? सर्वजण याचे आश्चर्य करायला लागले. गुरु द्रोणाचार्य त्या कुत्र्याजवळ गेले. त्या कुत्र्याला इजा झाली असेल म्हणून हळूहळू बाण काढायला त्यांनी सुरुवात केली सुरुवात केली आणि आणि हे बाण मारले कोणी? सर्वजण शोधाशोध घेत होते. तोपर्यंत तिकडून एक युवक येताना दिसला. तो युवक द्रोणाचार्यांच्या समोर आला आणि साष्टांग नमस्कार घातला. गुरु द्रोणाचार्य त्याच्याकडे बघायला लागले. गुरु द्रोणाचार्यांनी विचारले, अरे कोण तू? इथे कुठून आलास आणि तूच हे बाण चालवलेस का? तर तो तरुण त्याच्यावर विनम्रपणे होकार दिला, हो, मी हे बाण चालवले. तो म्हणाला, गुरुजी, माझे नाव एकलव्य. या जंगलातच आमच्या भिल्लांचं राज्य आहे. माझे वडील हिरण्यधनू मा याच भिल्लांच्या राज्याचे राजे. त्यांचा मी मुलगा. लहानपणी माझे बाबा तुमच्याकडे घेऊन आले होते, कारण मी बाबांकडे असं हट्ट धरला होता की मला धनुर्विद्या शिकायची आणि धनुष्यबाण शिकायचे. पण आम्ही तुमच्याकडे आल्यानंतर तुम्हाला मात्र वेळ नसल्यामुळे तुम्ही मला शिकवण्यास नकार दिला. तेव्हा मी खूप हिरमोसला झालो. पण मी ठरवलं तर शिकणार तर मी फक्त तुमच्याकडे. म्हणून मी जंगलात परतल्यानंतर काय केलं, तुमची एक मातीची मूर्ती तयार केली. त्या मातीच्या मूर्तीच्या साक्षीने मी धनुष्यविद्या धनुर्विद्या शिकायला सुरुवात केली. माझे काही चुकले असेल तर मी त्या मूर्तीला सांगत. गंमत म्हणजे मला पडलेल्या प्रश्नांचेही त्या मूर्तीकडून उत्तरही मला भेटत असे. अशा रीतीने मी खूप प्रयत्न केल्यानंतर, खूप सराव केल्यानंतर मला धनुर्विद्या जमू लागली. आणि एक वेळ तुमच्या आशीर्वादाने अशी आली की मला.
पूर्णपणे धनुष्यविद्या जमू लागली. हे सर्व ऐकून द्रोणाचार्यांना द्रोणाचार्यांना धन्य वाटले. सर्व ज कोणालाच विश्वास बसेना, त्यांच्या शिष्यांना विश्वास बसेना. शिष्यांना म्हणजेच पांडवांना आणि कौरवांना विश्वास बसेना. नंतर गुरु द्रोणाचार्यांनी ठरवलं तर हे ह्यांची परीक्षा घेण्यास म्हटले, हे बघ, तू सोडलेल्या बाणाने त्या कुत्र्याचे तोंड जखडले गेले. तू म्हणतोस, पण आम्ही तुला प्रत्यक्ष कुठं बघितलंय बाण सो धनुष्य बाण चालवताना? तू बघ, असं काही तर कर जी की ह्या योगे माझा विश्वास बसेल की हा तू खरा शिष्य, तू खरा विद्यार्थी, तू खरा धरू धनुर्धारी. हे म्हणणं हे म्हणणं एकलव्याने पटकन ऐकलं आणि धनु धनुष्य घेत ताबडतोब धनुष्य घेतला, धनुष्य सरसावला आणि त्याच्यावर बाण जोडला आणि ते बाण अशा रीतीने सोडला की आजूबाजूच्या फुलझाडांवरचीही ते फुलं एक एक करत ओवत गेला आणि मूर्ती मूर्तीच्या पायाशी जाऊन पडला. हे हे पाहिल्यानंतर मात्र त्यांना धन्य वाटले. गुरु द्रोणाचार्य त्यांच्याकडे शिष्यांकडे बघितले शिष्यांकडे बघितले म्हणजेच पांडवांकडे आणि कौरवांकडे बघून म्हणाले, मुलांनो, हा खरा शिष्य, हा खरा विद्यार्थी. जरी गुरुजीची प्रतिमा जरी असली तरी आपल्या निष्ठेने, आपल्या श्रद्धेने, आपल्या सरावाने बघा ते किती शिक शिक्षणात उच्च पातळी गाठली. मुल मुलांनो, ह्याच्या ह्यातून आपण काय शिकलो? आपण कुठलीही गोष्ट करत असू, आपण अभ्यास करत असू, आपण खेळ खेळत असू, आपण एखादी कला जोपासत असू, त्याच्यामध्ये त्या विषयामध्ये आपली कायम निष्ठा, श्रद्धा, सराव जर असला तर आपण एकलव्यासारखे ही पारंगत होऊन जाऊ. धन्यवाद.